बातमी येत आहे versova विधानसभेच्या हद्दीतून. नमस्कार, मी गणेश पारडे, आपण पाहत आहात जागृत महाराष्ट्र. ओशिवरा वाहतूक विभाग आणि RTO यांच्या संयुक्त कारवाईत साहिल हॉटेल लिंक रोड पासून बेहरामबाग पोलीस चौकीपर्यंत मोठ्या प्रमाणावर अवैध गॅरेज आणि पार्किंगवर कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई अत्यंत महत्त्वाची ठरते, कारण आनंदनगर शुक्ला कंपाऊंड समोर काही दिवसापूर्वीच दिनांक 17 फेब्रुवारी रोजी एका शिक्षिकेचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. या घटनेला वाहतूक विभागाच्या ढसाळ नियोजनाला जबाबदार धरले जात होते. जागृत महाराष्ट्र न्यूजने या संदर्भात वारंवार आवाज उठवला होता आणि याबाबतच्या बातम्या प्रकाशित केल्या होत्या. अखेर प्रशासनाने या समस्येची दखल घेत मोठी कारवाई केली आहे. आज झालेल्या कारवाईत मोठ्या संख्येने दुचाकी, तीन चाकी आणि वाहनांवर कठोर कारवाई करण्यात आली. स्थानिक रहिवाशांनी या कारवाईचे स्वागत केले असून भविष्यात असे अतिक्रमण होणार नाही यासाठी ठोस उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. अशाच versova विधानसभेतील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा जागृत महाराष्ट्र. पहाजागृत रहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.